नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचा आपल्या श्री महालक्ष्मी या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा असा एक उपाय घेऊन आलेले आहे, जो उपाय करून तुम्ही तुमच्या घरातील दारिद्रता घालवू शकता. माता लक्ष्मी प्रसन्न झाली तर एका रात्री तुम्ही करोडपती होऊ शकता आणि घरात समृद्धी आणू शकता. त्यासाठी तुम्हाला जास्त काही करायची गरज नाही. माता लक्ष्मी ही खूप चंचल असते, पण अगदी साधे सोपे उपाय वापरून तुम्ही तिला प्रसन्न करू शकता. आज मी तुमच्यासाठी जो उपाय घेऊन आलेले आहे तो उपाय अगदी साधा सोपा आहे. तुम्हाला सात, अकरा किंवा एकवीस शुक्रवार हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे. जर हा उपाय तुम्ही लागोपाठ सात, अकरा, एकवीस वेळा जर केला तर माता लक्ष्मीची कृपा ही तुमच्यावरती होणार आहे आणि तुमच्या घरामध्ये धनाची वर्षा होईल. एवढा प्रभावशाली असा हा उपाय आहे. तुम्हाला शुक्रवारी हा उपाय करायचा आहे, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार मानला जातो. या दिवशी तुम्हाला तुमच्या मंदिरासमोर एक चौरंग पाठ मांडायचा आहे. तुम्हाला एका ताटामध्ये तुम्हाला जे आहे ते चंदन पावडर, अष्टगंधाची पावडर तुम्हाला मिक्स करून त्यामध्ये तुम्हाला गंगाजल किंवा गुलाबजल ते तुम्हाला टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपण उंबराला लेपन करतो त्या पद्धतीने त्या ताटाला संपूर्ण लेपन करून घ्यायचं आहे. ही जी पूजा आहे ती अष्टलक्ष्मीची पूजा आहे. त्यानंतर तुम्हाला आठ एक रुपयाचे नाणे घ्यायचे आहेत. त्या ताटाला सर्व बाजूंनी ते नाणं तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्यानंतर या ताटावरती तुम्हाला अशा पद्धतीने दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. हा आहे अष्टलक्ष्मी दीप. असा दीपक नसला तरी साधा दिवा असेल तरी तो तुम्हाला या ताटावरती ठेवायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप तुम्हाला टाकायचं आहे आणि या दिव्याला तुम्हाला हळद कुंकू लावून घ्यायचा आहे. आणि या दिव्यामध्ये जी वात तुम्ही लावणार आहात तिला सुद्धा कुंकू लावून ती वात लाल करायचे आहे आणि यात ती वात लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला जास्वंदाची ची आठ पानं घ्यायची आहे. त्या पानांवरती तुम्हाला स्वास्तिक काढायचा आहे आणि तुम्हाला त्या पानांना चौकीच्या समोर एक लाल कलरचा कपडा ठेवायचा आहे. लक्षात घ्या, कपडा हा लाल कलरचा हवा आहे, कारण लाल कलर हा माता लक्ष्मीला आकर्षित करत असतो.
आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा कलर आहे. आणि त्यावरती ती जास्वंदाची पाने तुम्हाला लाईनीने मांडायचे आहेत. त्यावरती तुम्हाला एक एक दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. असे आठ दिवे तुम्हाला ठेवायचे आहेत. त्यामध्ये वाती लावायच्या आहेत आणि त्या दिव्यामध्ये तिळाचे तेल तुम्हाला वापरायचं आहे. लक्षात घ्या, इथे तिळाचं तेल वापरायचं आहे आणि जी तुम्ही माता लक्ष्मीसाठी जो दिवा लावलेला आहे अष्टलक्ष्मी दिवा, त्यामध्ये तुम्हाला गाईचे शुद्ध तूपच वापरायचं आहे आणि अशा दिव्यांना सुद्धा हळद कुंकू लावून त्यांची पूजा करायची आहे. फूल व्हायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये एक रुपया कमळबी आणि कवडी अशा पद्धतीने प्रत्येक पानावरती या तीन वस्तू तुम्हाला ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला सगळ्यात प्रिय जे असतात ते कमळाची फुलं. ही कमळाची फुलं जर तुम्हाला मिळाली एवढी आठ तर तुमचं नशीबच उघडेल, पण जर नाहीच मिळाली तर गुलाबाची फुले वापरू शकता. काहीच नाही मिळालं तरी काही हरकत नाही. एवढी जरी पूजा तुम्ही मनोभावे केली तरी लक्ष्मी पर्यंत तुमची पूजा पोहोचणार आहे आणि तुम्हाला माता लक्ष्मी ही भरभरून आशीर्वाद देणार आहे. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला गजरा अर्पण करायचा आहे. तुमच्याकडे जी मूर्ती असेल माता लक्ष्मीची, ती मूर्ती तुम्हाला मांडायची आहे. जर मूर्ती नसेल, फोटो असेल तर दिव्याच्या पाठीमागे तुम्ही फोटो मांडा. समोर गज ठेवा, शंख ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला दिवा लावून मातेची पूजा करायची आहे आणि ही अष्टलक्ष्मीची पूजा करायची आहे आणि हा अष्टलक्ष्मी उपाय आहे. त्यानंतर मातेची आरती आणि मातेला नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. लक्ष्मी अष्टक, लक्ष्मी सूक्त तुम्हाला बोलायचं आहे. एकशे आठ वेळा माता लक्ष्मीचा नामस्मरण करायचा आहे. असा उपाय तुम्ही केला तर तुमच्या जीवनामध्ये धनाची कधीच कमी होणार नाही. अगदी धन भरभरून तुमच्या घरामध्ये येईल आणि तुमचे जीवन अगदी सुखी समाधानी होईल. तुमच्या जीवनामध्ये कधीच कष्ट संकट येणार नाही. तर तुमच्या जीवनातील सारे कष्ट निघून जावो, तुमच्यावरती मातेची कृपा व्हावी हीच लक्ष्मी चरणी प्रार्थना. असेच मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ आणत जाईन. जे अपव्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.